मित्रांनो, आम आम्ही इयत्ता पाचवी ड मध्ये शिकतो. आमच्या शाळेचे नाव राजश्री P M Shri राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यालय आहे. आम्ही पर्यावरण विषयावर तुम्हाला एक छोटीशी नाटकी दाखवणार आहे.
काव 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 काव. अरे, आज तर एक पण झाड नाही दिसत आहे. मी सगळे झाडं कापून टाकली वाटतं. पुढे जाऊन बघतो एक तरी झाड आहे का. अरे, हे तर हे सगळे तर सुकलेली झाडं आहेत. फक्त हा एकटाच चांगला झाड आहे, ह्याला कापतो.
थांब मनुष्य, तू मला का तोडतोयस? मी तर तुम्हाला फळं देतो, फु फळं देतो, फुलं देतो, सावली देतो व तुमच्या जीवनासाठी तुम्हाला प्राणवायू देतो, तर तू मला का तोडतोयस?
सॉरी सॉरी, मला माफ करा. आज आजपासून मी कोणतेही झाड तोडणार नाही. मी माझ्या वाढदिवसाला छोटंसं झाड लावेल. तुम्ही सगळे पण तुमच्या वाढदिवसाला एक छोटूसं झाड लावावे. धन्यवाद. काव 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 काव.